Anurag Dwivedi सायकलवरून फिरणारा सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातील हा मुलगा बघता बघता इंटरनेटवरचा सुपरस्टार झाला. त्याच्या एका सल्ल्यावरती लाखो तरुण पैसे लावू लागले. त्याच्या लाईफस्टाईलचे व्हिडिओ पाहून लोकांचे डोळे दिपून जाऊ लागले. लॅम्बोर्गिनी सारख्या कोट्यावधींच्या गाड्या, दुबईमध्ये आलिशान पार्ट्या आणि एका क्रुझवर झालेलं शाही लग्न, हे सगळं एखाद्या चित्रपटाच्या कथेसारखं वाटतं ना? पण दुर्दैवाने हा चित्रपट नाही, हे वास्तव आहे आणि या वास्तवाला आता एक गंभीर वळण मिळालं आहे. 17 डिसेंबर 2025ची ती सकाळ. उत्तर प्रदेशातील उन्नाव शहर नेहमीसारखंच शांत. नवाबगंज परिसरात लोकांना कल्पनाही नव्हती की आज त्यांच्या गावात काहीतरी मोठं घडणार आहे. सकाळच्या सुमारास अचानक काही सरकारी गाड्यांचा ताफा एका घरासमोर येऊन थांबला. या गाड्या साध्यासुद्धा नव्हत्या, या होत्या इन्फोर्समेंट डिरेक्टोरेट म्हणजे ईडीच्या. ज्या घरात या गाड्या थांबल्या ते घर होतं प्रसिद्ध YouTuber Anurag द्विवेदीचं. ही कारवाई केवळ उन्नावमध्येच झाली नाही, तर त्याच वेळी लखनौ आणि दिल्लीतल्या इतर ठिकाणांवरही छापे पडले. एकाच वेळी 9 ठिकाणी झालेली ही कारवाई ही काही साधी गोष्ट नव्हती. या कारवाईने केवळ एका कुटुंबालाच नाही तर संपूर्ण सोशल मीडिया विश्वाला हादरवून टाकले. तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की झालं काय त्या दिवशी? जेव्हा ईडीचे अधिकारी घरात घुसले तेव्हा त्यांना जे दृश्य दिसलं ते कोणत्याही सामान्य माणसाला थक्क करणारं होतं. घरच्या आवारात उभ्या असलेल्या गाड्या बघूनच कोणाचाही विश्वास बसणार नाही की हे एका युट्यूबरचं घर आहे, जिथे उभी होती लॅम्बॉर्गिनी उरुस. मित्रांनो, या गाडीची किंमतच जवळपास 4 कोटी रुपये आहे. त्याच शेजारीच एक मर्सिडीज बेंझ GLE, एक फोर्ड एंडेवर आणि एक महिंद्रा थार उभ्या होत्या. या चारही गाड्यांची एकूण किंमत काढली तर ती अनेक कोटींच्या घरात जाते. अधिकारी जेव्हा घरात तपास करू लागले तेव्हा त्यांना केवळ लक्झरी गाड्याच नाही तर रोख रकमेचे गबाळही सापडले. सुमारे 20 लाख रुपये रोख स्वरूपात होते. पण पैशांपेक्षाही महत्वाचं काहीतरी तिथे होतं, ते म्हणजे डिजिटल पुरावे. अनेक लॅपटॉप्स, पेनड्राईव्ह आणि हार्ड डिस्क जप्त करण्यात आल्या. या उपकरणांमध्ये काय होतं? त्यात होते काही बेटिंग ॲपचे प्रमोशनल व्हिडिओ, काही करारनामे आणि काही आर्थिक व्यवहारांच्या नोंदी. कागदपत्रांच्या तपासणीत अधिकाऱ्यांना दुबईतील रिअल इस्टेट गुंतवणुकीचे दस्तावेज मिळाले. हे कागदपत्र ओरडून सांगत होते की पैशांचा ओघ कुठून तरी येतोय आणि कुठेतरी जातोय, पण तो मार्ग सरळ नाही. आता तुम्ही विचार कराल की एवढ्या संपत्तीत काय वावगं आहे, युट्यूबर पैसे कमवतातच ना? हो, कमवतात, पण इथेच खरी गोम आहे. ईडी ही संस्था जेव्हा कारवाई करते तेव्हा ती केवळ कोणाकडे किती पैसा आहे हे बघत नाही, ती संस्था आहे हे बघते की तो पैसा आला कुठून. आणि इथेच Money Laundering हा शब्द येतो. Money Laundering म्हणजे काळ्या पैशाला पांढरं करणं.
ईडीला संशय आहे की Anurag द्विवेदीच्या या अफाट संपत्तीमागे केवळ युट्यूबच्या जाहिरातींचे पैसे नाहीत, तर त्यामागे एक मोठं आणि अवैध नेटवर्क आहे. हे नेटवर्क आहे अवैध ऑनलाईन बेटिंगचं. Sky Exchange सारख्या ऍप्सचा उल्लेख या तपासात वारंवार होतो. भारतात जुगार आणि सट्टेबाजीला कायदेशीर मान्यता नाही, पण तरीही असे अनेक ऍप्स डिजिटल पडद्यावर कार्यरत आहेत आणि या ऍप्सना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कोण करतं, तर अनुराग सारखे इन्फ्लुएन्सर्स. या कहाणीच्या मुळाशी जाण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. Anurag द्विवेदीचा जन्म 1999 साली झाला. उन्नाव जिल्ह्यातील खजूरगाव एक अत्यंत सामान्य गाव. घरची परिस्थिती बेताचीच होती. अनुरागचं शालेय शिक्षण उन्नावमध्येच झालं आणि काही लोक म्हणतात की तो 9वी पास आहे, तर काहींच्या मते त्याचं शिक्षण अर्धवट सुटलं. पण शिक्षणाच्या डिग्र्यांपेक्षा त्याला एक वेगळ्या गोष्टींची ओढ होती, क्रिकेटची. भारतात क्रिकेट हा धर्म मानला जातो आणि याच धर्माचा पुजारी बनून अनुरागने आपल्या करिअरची सुरुवात केली. सुरुवातीच्या काळात तो सायकलवरून जेवण पोहोचवण्याचं काम करायचा असं लोक बोलतात. त्याने स्वतः एका मुलाखतीत सांगितलं होतं की आपला पहिला स्मार्टफोन घेण्यासाठी त्याने घरातल्याच काही सोन्याच्या वस्तू विकल्या होत्या. ही जिद्द होती की वेडेपणा हे ज्याचं त्याने ठरवावं. पण 2016-17च्या सुमारास त्याने युट्यूबवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. सुरुवातीला तो क्रिकेट मॅचेसचं विश्लेषण करायचा. आज कोण जिंकणार, कोण हरणार, खेळपट्टी कशी आहे, हवामान कसं आहे यावर तो बोलायचा. त्याची बोलण्याची पद्धत अगदी साधी, गावरान आणि थेट हृदयाला भिडणारी होती. त्यामुळेच लोक त्याच्याशी जोडले गेले. 2017 मध्ये त्याने Anurag Dwivedi नावाचं मुख्य चॅनल सुरू केलं. बघता बघता त्याचे सबस्क्रायबर वाढू लागले. जेव्हा IPL चे सामने सुरू व्हायचे तेव्हा त्याचे व्हिडिओ लाखो लोक बघायचे. इथपर्यंत सगळं ठीक होतं, पण मग प्रवेश झाला फॅन्टसी क्रिकेटचा. ड्रीम 11 सारखे प्लॅटफॉर्म्स भारतात लोकप्रिय होऊ लागले. हे खेळ कौशल्यावर आधारित आहेत असं न्यायालय म्हणतं, त्यामुळे ते कायदेशीर आहेत. अनुरागने सुरुवातीला अशाच कायदेशीर ऍपसाठी टीम्स द्यायला सुरुवात केली. आज या खेळाडूला कॅप्टन करा, तुम्हाला नक्की फायदा होईल असं तो आत्मविश्वासाने सांगायचा आणि योगायोगाने त्याचे काही अंदाज खरे ठरायचे. त्यामुळे लोकांचा त्याच्यावरचा विश्वास प्रचंड वाढला. पण जसा जसा काळ पुढे सरकला तसतशी पैशाची भूक वाढू लागली असावी. ईडीच्या तपासात असं समोर आलं आहे की कायदेशीर फॅन्टसी ऍपच्या आड काही अवैध बेटिंग ऍपचा प्रचार सुरू झाला. Sky Exchange सारखे प्लॅटफॉर्म्स जे थेट सट्टेबाजीशी संबंधित आहेत त्यांच्या लिंक्स अनुरागच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिसू लागल्या. इथेच कायदेशीर आणि अवैध यांच्यातील सीमारेषा पुसट झाली. जेव्हा एखादा सामान्य प्रेक्षक ज्याला या तांत्रिक बाबी कळत नाहीत तो व्हिडिओ बघतो आणि त्याखालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करतो, तेव्हा तो एका अशा जगात प्रवेश करतो जिथे पैसे कमवण्यापेक्षा गमावण्याची शक्यता जास्त असते.
पण त्या लिंकवरून क्लिक केल्यावर अनुरागला मात्र मोठं कमिशन मिळायचं. हे कमिशन हजारो रुपयांचं नव्हतं, तर ते कोटींच्या घरात होते. ईडीच्या अधिकाऱ्यांना तपासादरम्यान असं आढळलं की हे पैसे थेट बँकेच्या मार्गाने येत नव्हते. इथे वापर झाला हवाला नेटवर्कचा. हवाला म्हणजे काय, तर बँकिंग व्यवस्थेला बायपास करून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पैसे पाठवण्याची अवैध पद्धत. सट्टेबाजीच्या व्यवसायातून आलेला पैसा हवाला मार्फत फिरवला जायचा. तो पैसा आधी अनुरागच्या कंपनीच्या खात्यात जमा व्हायचा, तर कधी कुटुंबातील सदस्यांच्या नावे. अनुरागने फॅनवेअर फॅशन आणि RP Greens India यासारख्या कंपन्या स्थापन केल्या. कागदोपत्री या कंपन्या टी शर्ट्स विकतात आणि इतर व्यवसाय करतात असं दाखवलं गेलं. पण ईडीला संशय आला आहे की या कंपन्या फक्त एक मुखवटा आहेत. या कंपन्यांच्या खात्यात जे पैसे जमा होत होते ते खरं तर टी शर्ट्स विकून आलेले नव्हते, तर ते सट्टेबाजीच्या कमिशनचे पैसे होते, ज्यांना कायदेशीर रूप देण्याचा प्रयत्न केला जात होता. आता आपण त्या घटनेकडे जाऊया ज्यामुळे अनुरागच्या संपत्तीचं प्रदर्शन जगासमोर आलं. नोव्हेंबर 2025, ठिकाण दुबई. दुबईतल्या समुद्रात तरंगणारी एक भव्य क्रूज क्वीन एलिझाबेथ II या ऐतिहासिक जहाजावरती Anurag द्विवेदीचं लग्न झालं. या लग्नाचा थाटमाट बघून भल्या भल्यांचे डोळे विस्फारले. जवळपास 130 पाहुण्यांना भारतातून दुबईला नेण्यात आलं होतं. त्यांच्या राहण्यासाठी पंचतारांकित हॉटेल्सच्या 25 रूम बुक्स करण्यात आल्या होत्या. बॉलिवूडच्या सेलिब्रिटी या लग्नात उपस्थित होते. पाहुण्यांच्या मनोरंजनासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करण्यात आला होता. एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या मुलाचं इतकं भव्य लग्न आणि तेही दुबईत. इथेच तपास यंत्रणेचे कान टवकारले गेले. ईडीच्या तपासाचा धागा फक्त या लग्नापुरता मर्यादित नव्हता. या तपासाची पाळंमुळं पश्चिम बंगालमध्ये रुजली होती. 2022 मध्ये सिलिगुडी येथे पोलिसांनी एका ऑनलाईन बेटिंग रॅकेटचा पर्दाफाश केला. तिथे सोनू कुमार ठाकूर आणि विशाल भारद्वाज नावाची माणसं हे रॅकेट चालवत होती. त्याच्या चौकशीत असं समोर आलं की या रॅकेटला मोठं करण्यामध्ये सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सचा मोठा वाटा आहे. अनुरागचे व्हिडिओ आणि त्याच्यामार्फत येणारे युजर्स या रॅकेटसाठी इंधनाचं काम करत होते. जून 2025 मध्येही सिलिगुडीमध्ये छापे पडले होते आणि तिथून मिळालेल्या माहितीच्या आधारेच ईडीने आता अनुरागवर ही मोठी कारवाई केली आहे. जेव्हा 17 डिसेंबरला छापे पडले तेव्हा अनुराग भारतात नव्हता, तो दुबईत होता. ईडीने त्याला समन्स पाठवले पण तो हजर झाला नाही. त्याच्या गैरहजेरीत त्याच्या घरावरती जप्तीची कारवाई आली. घराला सील ठोकण्यात आलं. त्याची बँक खाती ज्यामध्ये कोट्यावधी रुपये होते ते गोठवण्यात आले. त्याच्या इन्शुरन्स पॉलिसीज आणि फिक्स्ड डिपॉझिटवरही टाच आली. जप्त केलेल्या डिजिटल उपकरणांमधून आता डेटा रिकव्हर केला जातो. हा डेटा खूप महत्वाचा आहे. यात टेलिग्राम चॅट्स असू शकतात ज्यामध्ये सट्टेबाजांशी झालेले संवाद असतील. यात आर्थिक व्यवहारांच्या नोंदी असू शकतात.
ज्या हवाला ट्रान्झॅक्शनचा पुरावा देतील. या पुराव्यांच्या आधारे ईडी आता अनुराग भोवतीचा फास अधिक आवळत आहे. अनुरागची बाजू काय आहे? त्याने सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून स्वतःला निर्दोष असल्याचं म्हटलं आहे. त्याचं म्हणणं आहे की मी फक्त Fantasy Cricket बद्दल माहिती देतो, मी कोणत्याही अवैध गोष्टींचा प्रचार करत नाही, माझी सगळी कमाई कायदेशीर आहे आणि मी कर भरतो. त्याने असंही म्हटलं आहे की त्याला मुद्दामून लक्ष्य केलं जात आहे, पण भारतीय कायद्यानुसार जोपर्यंत दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत कोणालाही गुन्हेगार म्हणता येत नाही. त्यामुळे अनुरागला आपली बाजू मांडण्याची पूर्ण संधी न्यायालयात मिळेल. पण ईडीकडे असलेले पुरावे, त्या लक्झरी गाड्या, तो अफाट पैसा, ती दुबईतील प्रॉपर्टी आणि हवालाचे धागेदोरे हे सगळं त्याच्या दाव्यांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतं. मित्रांनो, ही घटना आपल्याला काय शिकवते? आजच्या डिजिटल युगात यश या शब्दाची व्याख्या बदलली आहे का? सोशल मीडियावर दिसणारी चमक धमक, ती लक्झरी लाईफस्टाईल, ते परदेशवारीचे फोटो, हे सगळं बघून आजची तरुण पिढी भारावून जाते. ज्यांना वाटतं की कष्ट न करता शॉर्टकटने पैसे कमवणं सोपं आहे, यानं केलं मग मी का नाही, हा विचार मनात येतो आणि याच विचारातून अनेक तरुण सट्टेबाजीच्या नादी लागतात. अनुराग सारखे इन्फ्लुएन्सर्स जेव्हा आज 1 कोटी जिंकण्याची संधी असं सांगतात तेव्हा त्यामागे असलेली जोखीम ते सांगत नाहीत. ते सांगत नाहीत की या नादात अनेक घरं बर्बाद झालेली आहेत. सामान्य माणसासाठी हा एक धोक्याचा इशारा आहे. आपण ज्याच्यावर विश्वास ठेवून आपल्या मेहनतीचे पैसे पणाला लावतो तो माणूस स्वतः कोणत्या मार्गाने पैसे कमवतोय हे आपल्याला माहीत नसतं. आपण फक्त त्याची गाडी बघतो, त्याचं घर बघतो, पण त्यामागे असलेल्या अवैध नेटवर्क आपल्याला दिसत नाही. ईडीची ही कारवाई फक्त एका व्यक्तीवर नाही तर त्या पूर्ण व्यवस्थेवर आहे जी तरुणांच्या स्वप्नांचा गैरफायदा घेते. भविष्यात काय होईल? ईडीचा तपास आणखीन खोलवर जाईल. या प्रकरणात आणखी काही लोकांची नावं समोर येऊ शकतात. कदाचित अनुरागला भारतात परत यावं लागेल आणि कायद्याचा सामना करावा लागेल. जर आरोप सिद्ध झाले तर PMLAच्या कायद्याअंतर्गत त्याला कठोर शिक्षा होऊ शकते. त्याची सगळी संपत्ती सरकार जमा होऊ शकते. पण त्याहूनही मोठं नुकसान म्हणजे लोकांचा विश्वास. लाखो चाहत्यांनी त्याच्यावर जो विश्वास टाकला होता त्याला तडा गेला. शेवटी एवढंच की इंटरनेटवर दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टींवरती आंधळा विश्वास ठेवू नका. चमकणारी प्रत्येक गोष्ट सोनं नसते. आपले पैसे, आपला वेळ आणि आपली स्वप्न मौल्यवान आहेत. त्यांना अशा जुगाराच्या बाजारात उधळू नका. सतर्क राहा, सावध राहा आणि माहितीच्या आधारे निर्णय घ्या. कारण जेव्हा कायद्याचा बडगा उगारला जातो तेव्हा मोठे मोठे महालही पत्त्याच्या बंगल्यांसारखे कोसळतात.
ही कहाणी अजूनही संपलेली नाही. कायदेशीर लढाई आत्ता सुरू झाली आहे. सत्य काय आहे हे काळच सांगेल, पण तोपर्यंत आपण यातून धडा घेणं गरजेचं आहे. या बोलूयाचा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, तुमचे विचार कमेंट्समध्ये मांडा आणि हो, अशा सखोल आणि सत्य घटनांवर आधारित व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.